नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आता माझी लई धावपळ होणार आहे, कारण की मी जेव्हा शेतात राहायचो ना तेव्हा लोकांना माहीत होतं, पण लोक कंटाळा करायचे रानवस्तीमध्ये यायला. खूप लांब होतं गावापासून माझं घर, अक्षरशः पाच ते सहा किलोमीटर. पण मी आता गावात आलेलो आहे. रात्री बिबट्या बिबट्याची वगैरे भीती राहायची, त्याच्यामुळं लोक लोक कंटाळा करायचे शेतात यायला. आणि मी आता इथं आपला नवीन फॉर्म आपला लोकवस्तीमध्ये झालेला आहे ना, अक्षरशः शेतकरी बंधूंनो अर्ध्या तासाला, पंधरा मिनिटाला, एक तासाला दोन दोन तीन तीन ग्राहक येत आहे की बा दादा आम्हाला अंडे पाहिजे. आता माझं पूर्णपणे डोकं बंद पडलेलं आहे, कारण की तुमच्या पांडुरंग दादाच्या कोंबडी पालनामध्ये दररोजची चाळीस पंचेचाळीस ते पन्नास अंडी निघतात, साधारण सत्तर कोंबड्या पाठीमागे. आणि त्याचा खर्च, खाद्याचा खर्च रोज सकाळी एक किलो खाद्य टाकतो पन्नास रुपयाचं आणि रोज संध्याकाळी एक किलो खाद्य टाकतो पन्नास रुपयाचं, म्हणजे खाद्याचा खर्च शंभर रुपये होत आहे आपला. आणि एवढा कमी खर्च का बरं होत आहे सत्तर कोंबड्यांना? या असं मेथी घास बघू शकता तुम्ही. मी असा सकाळ संध्याकाळ मेथी घास बांधत असतो, स्वतःच्या शेतीतला घास आहे मेथी घास. आणि किती आवडीने कोंबड्या खात आहे ते बघा फक्त. आणि आता झालं काय असं, मला खूप झपाट्याने काम करावं लागणार आहे कोंबडी पालनामध्ये, कारण की ग्राहक तर इतके प्रचंड येत आहेत ना. आता रात्री अकरा वाजेपर्यंत सात ते आठ मुलं आलती की दादा उद्या उद्यासाठी आम्हाला वीस वीस अंडे, दहा दहा अंडे ठेवा. आणि मी पैसे घेत नव्हतो त्यांच्याकडून, तरी त्यांनी माझ्या बळच खिशात पैसे घातली, दोनशे रुपये, शंभर रुपये, पाचशे रुपये, दीडशे रुपये असे माझ्याकडे आता कमीत कमी सतराशे अठराशे रुपये पेंडिंगला पडलेले आहेत सकाळपासून, की दादा काही करा पण आम्हाला अंडे ठेवाला, अंडे ठेवा. आणि असे भरपूर ग्राहक म्हणले की दादा तुम्ही बरं झालं शेतीतून तुम्ही गावात आले, कारण की आम्हाला टाईम नसतो इतक्या लांब यायला, आणि पाण्या पावसात तर तिकडे शेताकडे या-, येता येत नव्हतं बऱ्याचशा लोकांना. पण आता मला आता भरपूर कामाला लागावं लागेल. मला आता आपल्या कोंबड्या जर काही खुडूक आल्या टपाटपा त्यांच्या खाली अंडे ठेवून पिल्लं तयार करावं लागतील, नाही तर मला गावखेड्यातून डोंगराळ भागातून मी उद्या बघणार आहे वीस पंचवीस कोंबड्याला कॉन्टॅक्ट केलं आहे मी, ते आणणार आहे. म्हणजे आपला प्रगती जास्त प्रगतीपणाने आपला अंडे विक्रीचा बिझनेस चालू राहील. तर शेतकरी बंधूंनो खूप सोपं आहे कोंबडी पालन, अगदी शंभर रुपये खर्चामध्ये आपल्याला कोंबडी पालन करायचे आहे. आणि बघा आता सकाळचे वाजलेले आहे नऊ ते साडेनऊ, पावणे दहा होत आलेले आहे. सकाळी माझा नऊचा टाईम असतो कोंबड्यांना घास बांधण्याचा, खाद्य टाकण्याचा. तर आता बघूया आपल्या कोंबड्यांनी किती अंडे दिलेली आहेत, कारण की पंचेचाळीस पन्नास अंडे दोन तीन दिवसापासून निघत आहे. टुपली दिली ना, हे बघा आता मी तुम्हाला दाखवतो. हे असे माठ ठेवलेले आहेत ना, हे बघा माठामध्ये किती छान अंडे कोंबड्या देतात. इकडून दाखवा त्यांना अंडे. आता या माठात एकच अंडे दिले सकाळपासून कोंबडीनी, आता त्याच्यात कोंबड्या बसू राहिल्या बरं का. आणि हे बाई तीन, तीन एक चार अंडे बघू शकता किती मोठाले आहेत, चार पाच आणि सहा, सहा झाले, सात आठ नऊ दहा. तर शेतकरी बंधूंनो आपले फक्त दहा अंडे दिलेले सकाळपासून कोंबड्यांनी नऊ ते दहा वाजेपर्यंत. जास्त कोंबड्या माझ्या अंडी, अं, दुपारी बारा एक वाजता देतात. इकडं आहे का काही? हा, ह्या पेटीत जास्त अंडे दिले राहतात. आता ह्या बघा त्यांना दाखवा ह्या पेटीत कशा कोंबड्या बसलेल्या अंड्यात.
तुम्ही बघू शकता किती छान अंड्या कोंबड्या बसलेल्या आहे. एका दादानी कमेंट केली ती का बुवा दादा माठामध्ये, हा बघा किती मस्त सुंदर आहे बघा, आताच अंड दिलं हिने, हे बघा आताच अंड दिले. आणि याच्या खाली बघूया आपण, येऊ टोचा मारती. आता हे बघा, आता हे बघा हे एक अंड हिने दिलेलं आहे आणि पहिलं एखादा असावा. अयो बरं जाऊ द्या, तिच्या खाली एक अंडा आहे, जाऊ द्या, तिच्या खाली असू शकतं. इकडून येऊन दाखवा आता त्यांना त्या कोपऱ्यातून खाली बसून दाखवा. तर शेतकरी बंधूंनो तुम्ही बघितलं असेल सकाळी साडेनऊ वाजता किती अंडे झाली, तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा आणि तेरा. आता हे तीन अंडे गरम गरम लागत आहे. जसं की आपण व्हिडिओ व्हिडिओ बनवत होतो ना, आता हे तीन अंडे खूप गरम आहे कारण की ताजे दिलेले आहेत ना. तर मग तुम्ही बघू शकता काय होतं बरं का, मी एक शेतकरी आहे, मी तुम्हाला खूप तळमळीने सांगतो आणि मी तुम्हाला असं काय लाखाचा व्यवसाय, लाखाचं खाद्य, लाखाचं शेड मी तुम्हाला अजिबात किंवा मशीनची पिल्लं किंवा एका एखाद्या संघ करार करून कोंबडी पालन किंवा लय मोठं असं भव्य कोंबडी पालन मी कधी सांगितलेलं आहे का? एकदम गरिबी, कारण की मी खूप गरीब परिस्थिती काढलेली आहे आणि मला जर काही थोडंफार श्रीमंत केलं असेल, मला बाजारला पैसे, मा माझी लहान मुलं शाळेत वगैरे जातात, त्यांची फी, त्या त्यांचा वैयक्तिक खर्च सगळं मी या कोंबडी पालनावर भागवतो. त्याच्यामुळं मला माहीत झालेलं आहे की कोंबडी ही गरीब कोंबडी आहे आणि ती माणसाला श्रीमंत बनवू शकते. आणि श्रीमंत जर आपल्या हाताने आपल्याला बन बनता नाही आलं तर ती दोन पैसे आपल्याला बाजारला, घरकामाला, किराण्याच्या वस्तूला ती देऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला भरपूर असं काही या व्हिडिओतून सांगायचं होतं. मला खूप कामाला कामावं लागणार आहे, कारण की आपले अंडी झाली पन्नास, आता कोंबड्या झाल्या किती सत्तर अंड्यावरच्या, तर अंडी झाली धरा पन्नास आणि आपले ग्राहक झाली शंभर. तर आता माझं सध्या डोकं बंद पडलेलं आहे की कुठून कोंबड्या आणू, अजून कोंबड्या कशा वाढवू, कारण की ह्या माझ्या ज्या कोंबड्या होत्या ना आणखीन तीस ते चाळीस मी माझ्या गावात एका आजीबाईला दिलेल्या आहे, पण त्या कोंबड्या तिथं चांगल्या अंडे देत आहे वगैरे व्यवस्थित व्यवस्थित होत आहे. त्याच्यामुळं मी त्या कोंबड्या काय माझ्या इकडं लवकर आणणार नाही, कारण की त्या आजींची पण परिस्थिती गोरगरीब आहे. तर मी त्यांना कोंबड्या दिलेल्या आहे. निम्मे निम्मे अंडे हे निम्मे निम्मे अंड्यांचा व्यवसाय करतो आम्ही. त्यांचे पंचेचाळीस अंडे निघतात, तीस अंडे निघतात, पंधरा अंडी माझी, पंधरा अंडी त्यांची आणि खाद्य खर्च हा माझा. खूप छान जागा आहे, त्यांच्या जागेवर मी पण तुम्हाला एक दिवशी त्यांचा फॉर्म दाखवीन, मी ज्या माझ्या कोंबड्या दिलेल्या आहेत. तर शेतकरी बंधूंनो आजच्या व्हिडिओतून हे सांगायचं होतं तुम्हाला की बुवा आपली अंडी झाली पन्नास, ग्राहक झाली शंभर. पण मला आता आता तुम्ही बघितलं असेल की बुवा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा पांडुरंग दादा नेमकं आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं काय चुकतंय, नेमकं गणित कुठं हुकतंय, जर काही गोष्टी तुम्हाला समजत नसतील तर. आता तुम्ही मला एक सांगा, पन्नास टक्के या मेथी घासावर कोंबड्याचा खाद्य खर्च कमी होतो किती, पन्नास टक्के, आणि उरला तुम्ही नेहमी खाद्याचा विषय वापरताय. बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही गहू, तांदूळ, मका हे तीन खाद्यपदार्थ कोंबड्यांना द्या, पण जास्त करून गहू घालू नका. आता उन्हाळ्यात तर गहू निम्म्याच प्रमाणात घाला, बाजरी काही घालू नका आणि तांदूळ असले तर तांदूळ टाका भरडा करून. पण जसं आपण भरपूर शेतकरी लोक गाईचा व्यवसाय करतात दुधासाठी ना, जर तुम्हाला कोंबडी पालनामध्ये जर अंडी हवी असतील तर आपल्याला खाद्याचा वापर करावा लागेल. आणि तो खाद्याचा वापर किती करावा लागेल, जसं गाई गाई दूध द्यावं म्हणून आपण थोडा थोडं खाद्य वापरतो गाईचं दूध वाढवण्यासाठी, तसंच आमला आपल्याला कोंबड्यांची अंडी जास्त निघण्यासाठी आपल्याला खाद्याचा वापर करायचा आहे, ते पण थोडा थोडा. तर आणि अजून उरला विषय, आता तुम्ही काय करता, आता सध्या सध्याच्या अंदाजानुसार कोंबड्यांना आजार आलेले आहेत, सी आर डी आलेला आहे, सर्दी आलेला आहे. काय करा, तुमच्या गावात किंवा तालुक्यात जा, मेडिकलमध्ये सविस्तर सांगा असं असं होतं आहे कोंबड्यांना. भरपूर भरपूर चांगले औषधं आलेले आहेत, ते तुम्हाला मेडिकलवाले अगदी शंभर रुपये दीडशे रुपयात बॉटल देतील. तुमची सर्दी वगैरे कोंबड्याची सर्व दूर होईल. अशी पाण्याच्या भांड्यामध्ये दोन तीन थेंब टाकायचे सर्दी वगैरेच्या औषधाचे, तर सर्दी जाईल. आणि उरला विषय कोंबड्याची अंडी वाढवण्यासाठी आणखीन दुसरा उपाय, एक खाद्याचा उपाय, दुसरा उपाय तुम्हाला सांगतो. मेडिकलमध्ये गेल्याच्यानंतर त्यांना सविस्तर सांगा, दादा माझ्याकडे गावरान कोंबड्या आहेत पण त्या अंडी कमी देत आहेत. तर मी काय सांगितलं, त्यांच्यासाठी लेअरची खाद्यगोणी घेऊन या पन्नास किलोची. पण दुसरा पर्याय त्यांना विचारा की बाबा आमच्याकडे कोंबड्या आहेत, असं कुठलं औषध आहे का, अशी कुठली पावडर आहे का, असं कुठलं लिक्विड आहे का जेणेकरून कोंबड्या अंडे होतील. तर त्यानुसार तुम्ही ठरवा कुठलं औषध घ्यायचं आहे. पण मी ज्या माझ्या कोंबडी पालनामध्ये जी कॅल्सी रॉयल म्हणून पावडर वापरतो ती माझी श्रीरामपूर तालुक्यामध्ये ती पावडर भेटत असते मला, आणि ती पावडर ऐंशी ते नव्वद रुपयाला पुढे असते. मी तिच्यातला एक चमचा सकाळी टाकतो पाण्यामध्ये आणि दुसरा चमचा दुसऱ्या दिवशी सकाळी टाकतो. त्याने काय होतं, त्याच्यात कॅल्शियम असतं आणि कोंबडीला अंड देण्यासाठी कॅल्शियम फार महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही बघू शकता ह्या माठात एक कोंबडी घुसलेली आहे आणि ह्या दोन कोंबड्या पण अंडी देण्यासाठी माठाकडे बघत आहे. त्यांना कोंबड्या दाखवा, वेटिंगला आहे, वेटिंगला. त्या बघा वाट बघताय. एक कोंबडी बिचारी मध्ये गेली खुरड्यात तर दुसरी कोंबडी लगेच सावध आहे तिथं मध्ये जाण्यासाठी. त्या बघा प्युअर गावरान कोंबडी आहे, आता ती खोड येणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, तुमच्याच आशीर्वादाने माझं कल्याण होत आहे. भरपूर आपले असे गरीब लोक बाब माझे व्हिडिओ बघतात, त्यांचा पण आशीर्वाद खूप आहे. तर चला आज आता कारागीर येणार आहे, पोलाला खड्डे घेतले आहे, सिमेंट आणले आहे, वाळू आहे, खडे आणलेले आहे. आपण झटपट फॉर्म उभा करूया आणि झटपट तुमच्या कृपेने आपण कुठून तरी गावरान कोंबड्या आणून किंवा ह्या खूड कोंबडीखाली अंडे ठेवून आपण मोठा फार्म बनवण्याचा प्रयत्न करूया. आणि रोजची कमीत कमी चारशे ते पाचशे अंडी विक्री आपल्या गेटवरच कशी होईल हे बघूया. म्हणजे आपण भरपूर जणांचा फायदा होईल की बुवा अगदी चाळीस पन्नास कोंबड्यातूनच आपण पाचशे अंडेपर्यंत कशी विक्री करायला गेलो. तर शेतकरी बंधूंनो, अशाच नवीन व्हिडिओमध्ये उद्या परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. आणि जर काही उर्वरित माहिती जर हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आणि आपले जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर उद्या परत भेटूया आपण नवीन फॉर्ममध्ये. तोपर्यंत धन्यवाद.